गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले आहे सहा आणि आम्ही इथे करतो आहोत हळदीचा प्रोग्राम. तर जी माणसं राहिली होती पाठीमागे, फ्लाईट डिले झाल्यामुळे त्यांना वेळेवर येता आलं नाही आणि हा हळदीचा प्रोग्राम आम्ही काल करणार होतो पण तो करता आला नाही. त्यामुळे आत्ता पहाटे सकाळी सहा वाजता आम्ही हा प्रोग्राम करतो आहोत, कारण की आज लग्नाचा दिवस आहे आणि तिला पार्लरलाही जायचं आहे, तर तिची अपॉइंटमेंट आहे आठ वाजताची. तर आम्ही म्हटलो की अगदी थोड्या थोडक्यात आपण ही हळद करून घेऊया. आता लग्न जरी त्यांच्या पद्धतीने होत असलं तरीसुद्धा आपल्या रीतीभाती ह्या पाळल्याच पाहिजे. त्यामुळे मावशीने येताना पुण्याहून काही थोडंफार सामान हळदीचं ती घेऊन आली होती आणि त्यानुसार आम्ही इथे रूममध्ये ही सर्व काही अरेंजमेंट केलेली आहे. छान असा पिठाचा कणा घातलेला आहे आणि त्यावर तिला उजवा पाय टाकून बसायला सांगितलं, पान ठेवलं आहे पुढे आणि आम्ही एकीकडे चंदन आणि थोडेफार गोष्टी ज्या हळदीला लागतात आणि थोडीशी हळद असं सर्व काही मिक्स करून आम्ही हे उटणं तयार केलेलं आहे आणि ते आम्ही तिला थोडं थोडं लावतो आहोत. कारण की काय असतं ना की जे संस्कार असतात ना ते व्हायलाच हवेत. लग्न कुठल्याही पद्धतीचे असो, काहीही असो, पण आपण आपल्या रीतिरिवाती ह्या विसरल्या नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही अगदी छोट्या पद्धतीने का ना होईना आम्ही ही हळद इथे पार पाडतो आहोत. सर्वच आम्ही खूप आनंदित आहोत आणि पहाटेचे सकाळचे सहा वाजलेले आहेत, त्यामुळे काय आहे की <laughs> तयारी कुठलीही करता आली नाही. बाकीची मंडळी ही सकाळी चार वाजता श्रीलंकेमध्ये उतरली होती आणि आल्यावर दोन तास त्यांनी आराम केला आणि आम्ही लगेचच ह्या कार्यक्रमाला लागलो आणि अशा पद्धतीने आम्ही इथे छान अशी ही हळद करतो आहोत आणि सर्व मोमेंट्स आम्ही हे कॅप्चर करतो आहोत. खरं तर ही पहिलीच हळद असेल की जिथे आम्ही सर्व लेडीज शॉर्टमध्ये आणि गाऊनमध्ये आहोत, कारण की वेळ नव्हता, पण आम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या होत्या. खरं तर ह्यासाठी आम्ही छान प्रॉपर असा टाईम सेट केला होता, पण काही कारणामुळे त्यांची फ्लाईट डिले झाली आणि त्यांना वेळेवर येता आलं नाही. त्यामुळे लग्नाच्या दिवशी सकाळी पहाटे सहा वाजता आम्ही हे सर्व काही करतो आहोत. आता इथे हे सगळं काही झाल्यानंतर ती छान फ्रेश होईल आणि आम्ही पोचू पार्लरमध्ये. तर इथे पार्लरमध्ये तिची अपॉइंटमेंट आहे तयार होण्यासाठी, ती इथे आलेली आहे आणि इथे तिला छान गेटअप करणार आहे. तर इथे आम्ही पोचलो बरोबर आठ वाजता, कारण की बारा वाजता तिचं फोटोशूट होतं, त्यामुळे त्या दरम्यान व्यवस्थित तयार होऊन तिला फोटोशूटसाठी जायचं होतं. नवरा मुलगा आणि नवरी मुलगी दोघेही तयार होऊन बारा वाजता भेटणार होते.
तर मग इथे नवरीची तयारी सुरू झालेली आहे आणि त्यात सुंदर अशी ही आमची नवरी तयार आहे. आणि तिच्या आईने तिला असं ही ओढणी की त्यांचे जे आहे काय मला माहीत नाही, पण ते एक लावण्याची पद्धत आहे की ते आईनेच लावायचं असतं. त्यासाठी मावशीलाही तिथून तयार करून आम्ही इथे पार्लरच्या इथं बोलवलं होतं आणि तिने छान ते लावलं आणि ते फोटोज काढले. ती त्यांची प्रथा आहे, ते आईने लावायचं असतं. आणि छान अशी आमची नवरी तयार झाली आणि आम्ही चर्चकडे निघालो. तिचा फोटोशूटही करून झालेला आहे आणि मस्त असं हे चर्च इथं सजवलेलं आहे. आम्ही सर्व वेट करत आहोत. बघाल तुम्ही छान असं फुलांनी सुंदर असं त्यांनी संपूर्ण चर्च ला सजवलेलं आहे. खूप मोठं असं हे प्रशस्त चर्च होतं. तर हे सर्व काही आम्ही पहिल्यांदाच अनुभवत होतो, म्हणजे मी तरी पहिल्यांदा अनुभवत होते. आणि असं हे ख्रिश्चन वेडिंग पहिल्यांदा पाहत होते, त्यामुळे आम्ही सर्व काही इथं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा माझा छोटू छान तयार होऊन आलेला आहे आणि तो तिथे पेज बॉय म्हणून बनलेला आहे. तो नवऱ्याची गाडी आलेली आहे इथे, कारण की नवऱ्याला सर्वात अगोदर पोचायचं आहे तिथे. सो पहिली त्याची गाडी आली, त्याचे आई वडील उतरले आहे त्याच्यासोबत. त्याचबरोबर इथे आमचे पेज बॉय म्हणजेच आपल्यामध्ये बोलतो आपण की करवला, तर हे करवले इथे छान तयार झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर ते चालत पुढे येणार आहेत. ती त्यांची पद्धत आहे, त्यामुळे सेम ड्रेस त्यांनी त्याला शिवलेला आहे मुलांना. तर इथे आपला इरवही दिसतो आहे, नवरीचा भाऊ आहे आणि त्याचा भाऊ आहे आणि हा आपला हँडसम असा आपला नवरदेव इथे तयार आहे आणि तो निघालेला आहे. छान असं सुंदर म्युझिक तिथे वाजत आहे आणि त्याचे मामा, काका, काकी सगळेच तिथे आलेले आहेत. आणि आमची फॅमिली वेट करतो आहोत आम्ही नवरी मुलीची आणि आमच्या नवरे मुलीची ही गाडी इथे आलेली आहे. तर नवरी मुलीची गाडी आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की वडिलांनी सुरुवातीला बाहेर यायचे आणि गाडीचा दरवाजा खोलून मुलीला हात देऊन बाहेर काढायचा आहे, ही त्यांची पद्धत आहे. तर त्यानुसार आपण इथे करतो आहोत सगळं काही. तर छान आमची ही अशी ही डॉल, ती खरंच इतकी सुंदर दिसत होती, अगदी डॉल वाटत होती ती, इतकी छान तयार झाली होती. आणि इथे आलेल्या आहेत फ्लावर गर्ल्स म्हणजेच करवल्या.
सो तेही अगदी त्याच पद्धतीने चर्चमध्ये एंट्री करत आहेत. फ्लावर्स गर्ल पहिल्या सुरुवातीला येणार आहेत आणि त्याच्या पाठीमागून नवरी येणार आहे. आणि इथे दिसते आहे आपली क्यूट अशी दियाना, म्हणजेच माझ्या बहिणीची मुलगी. तिलाही छान सुंदर असा ड्रेस त्यांनी शिवला होता सेम, आणि अगदी छान असं सुंदर म्युझिकमध्ये त्यांनी एंट्री केलेली आहे.
අරගෙන තාත්තා මම ඉන්න තැනට එන්න. එතන ඒ අර පැත්තේ. ආ ෆියුචර් එනවා.
My dear friends, you have come together in this church so that the Lord may see and strengthen your love in the presence of the church minister. And will you honor and honor each other as man and wife for the rest of your life? Will you accept children lovingly from God and bring them up according to the law of Christ and His church?
I, Priyanka, take you, Hashan, to be my husband. I promise to be true to you in good times and in bad, in sickness and in health. I will love you and honor you all the days of my life.
Say this. Hashan, take this ring as a sign of my love and fidelity.
तर मस्त असं आम्ही छान असं बसून ते लग्न एन्जॉय करत होतो. सर्व काही पद्धती पाहत होतो.
As they join, begin to live this sacrament, they may share with each other the gift of your love.
सर्व काही नवीन होतं, वेगळं होतं, पण पाहायला गेलं तर सर्व गोष्टी अगदी तशाच होतात, तसेच संस्कार आणि तशीच वचनं जे आपल्याकडे घेतली जातात, तसं त्यांच्या इथेही त्या पद्धतीने वचनं घेतली घेतली आणि फादरने प्रसाद म्हणून त्यांच्या तोंडामध्ये काही ब्रेडचा तुकडा घातला, ती त्यांची पद्धत होती. त्यानंतर ते तो प्रसाद त्यांनी तिथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीच्या तोंडात घातला. खूप शांतमय वातावरण होतं आणि त्यांच्या लग्नाच्या विधीही खूप सुंदर पद्धतीने होत होत्या. त्यानंतर त्यांनी लहाना थोरांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर तिथे बसून एका फॉर्मवर किंवा सर्टिफिकेटवर ते सही घेत होते. नवरा मुलगा, नवरी मुली मुलीचे दोघांच्याही सह्या होणार होत्या त्यावर. त्यानंतर नवऱ्याकडून एक व्यक्ती आणि नवरीकडून एक व्यक्ती असेही सहीसाठी तिथं बोलावण्यात आलं होतं. तर नवरीकडून तिची मोठी बहीण सही करण्यासाठी गेली होती.
सो इथे हे लग्न सोहळा अशा पद्धतीने पार पडला. सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, अभिनंदन केले आणि हे लग्न अशा पद्धतीने इथे छान पार पडलं गेलं. आम्ही सर्वच खूप खुश होतो. त्यानंतर त्यांनी चर्चमधील इतर देवस्थानाला जाऊन प्रेयर केली. संपूर्ण वेडिंग ही खूप शांतमय होती. सुंदर असं संगीत तिथे कंटिन्युअसली होत वाजत होतं. त्या रिदममध्ये आणि चर्चमधील फादरने गायलेल्या प्रत्येक विधीमध्ये एक वेगळा असा आनंद होता आणि लग्नाची ही विधी सुंदर पद्धतीने इथे पार पाडण्यात आली. त्यानंतर चर्चच्या बाहेर येऊन आम्ही सर्वांनीच फोटोशूट केले, नवरा मुलीबरोबर आणि नवरी मुलीबरोबर. हे नवरीचे आईवडील, त्यांचे फोटोशूट झाला. त्यानंतर त्याचे आईवडील, असं सर्व काही म्हणजे आम्ही सगळ्यांनीच ते फोटोशूट केले, कारण की इथे हा वेडिंग झाल्यानंतर आपलं रिसेप्शन होतं, तर एक तासाच्या अंतरानंतर आम्हाला रिसेप्शन हॉलवर जायचं होतं आणि इथे आम्ही पोचलो रिसेप्शन हॉलमध्ये. छान अशी त्यांची एंट्री इथे धमाकेदार झालेली आहे. आणि हॉलमध्ये येताच तिच्या दिराने तिच्यासाठी एक छान सुंदर असं ब्रेसलेट गिफ्ट केलं होतं, ते ते त्यांनी त्याला तिला घातलं. त्यानंतर पुढे येऊन इथे एका जागेवरती कॅन्डल लावायचे होते, तर नवरा नवरा मुलगा नवरी मुलगी दोघांनीही ते कॅन्डल लावायच्या होत्या. त्यानंतर नवरीचे आईवडील नवऱ्याचे आईवडील त्यांनीही ते कॅन्डल्स लावायचे होते. सो अशा पद्धतीने इथे हा प्रोग्राम होत होता.
ते झाल्यानंतर छान वेडिंगचा केक कट करण्यात आला आणि केक कट झाल्यानंतर जबरदस्त असे शॅम्पेन खोलण्यात आली. त्यानंतर काहीसे फोटोशूट झाले आणि नवरा मुलगा, नवरी मुलगी आणि इतर सदस्यही जेवणासाठी बसले होते. तर त्यांनी जेवून घेतलं, कारण की त्यानंतर त्यांना पुन्हा ड्रेस चेंज करायचा होता. सो इथे त्यांना जेवायला बसवण्यात आलं आणि इतकी खुश होती ती आणि तिला बघून आम्ही सर्व खुश होतो. आणि इथे आम्हीही स्नॅक्स घेत होतो, म्हणजेच स्टार्टर घेत होतो. आणि स्टार्टर घेता घेता गप्पा गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी तिथे चाललेल्या होत्या आणि ते लग्न आम्ही खूप मजेशीर एन्जॉय करत होतो. तर हे दोन टेबल त्यांनी आमच्यासाठी सेट केले होते आणि स्टार्टर खाऊनच आमचं पोट एवढं भरलं होतं की जेवणाकडे आम्हाला वळायचं अजिबात मनात नव्हतं. त्यामुळे आम्ही अगदी गप्पा गोष्टी करत ए, बसून होतो. आणि त्यानंतर त्यांची एक ग्रँड एंट्री झाली. तर त्याच दिवशी तिचा बर्थडेही होता, त्यामुळे तिथे बर्थडेचाही केक कटिंग करण्यात आलं. आणि त्याचबरोबर आपली विधी जशी आपण करायला हवी आहे ती आपण केलीच पाहिजे. त्यामुळे इथे बर्थडे झाल्यानंतर मंगळसूत्र घालण्याचाही प्रोग्राम आम्ही ठरवला होता. सो तिने इथे केक कट केला. आज डबल खुशी होती, तिचा बर्थडेही होता आणि त्याच दिवशी तिचं वेडिंगही होतं. सो इथे छान असा त्यांनी केक कट केला.
Thank you so much for bringing us to Sri Lanka and having a family in Sri Lanka. And we have a brother now from Sri Lanka to Hashan. So thank you to each and everyone for accommodating our needs here. Uh, thank you, Priyanka. Thank you, Hashan. And congratulations to both of you. Love you all.
आणि सांगितल्याप्रमाणे केक कटिंग झाल्यानंतर आम्ही इथे मंगळसूत्राची विधी करण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार त्याने तिला मंगळसूत्र घातलं. त्याचबरोबर आम्ही त्याच्यासाठी केलेली चेन तिने त्याला घातली. सो आपल्या रीतिभाती आपल्याला सोडायच्या नाही आहेत. लग्न कुठलंही असो, पण संस्कार हे व्हायलाच हवे आणि त्यानुसार आम्ही जमेल तेवढं आपल्या पद्धती इथे करण्याचा प्रयत्न केला आणि ते सर्व झाल्यानंतर त्यांना छान सुंदर डान्सही केला. तर हा डान्स आम्ही सर्वांनीच एन्जॉय केला, कारण की आम्ही सर्वच खूप खुश होतो आणि या लग्नात अगदी आई वडिलांपासून आम्ही सर्वजणच अगदी मन मोहन करून नाचत होतो. तर आता नाचून दमून झाल्याच्यानंतर आमचं जेवणही बऱ्यापैकी जिरलं होतं, म्हणजे जे स्टार्टर आम्ही खाल्लं होतं ते जिरलं होतं. सो आता आम्ही वळलो जेवणाकडे आणि Madhuri's Food Katta म्हटल्यावरती जेवण तर आलंच पाहिजे. आता जेवणाचं म्हटलं तर नावं सांगता येणार नाही, एवढे मेन्यू मेन्यू तिकडे होते. डेझर्टच अक्षरशः पंचवीस ते तीस होते तिथे. तर मुलांनी तर भरपूर ताव मारला. जबरदस्त असं जेवणाची अरेंजमेंट त्या लोकांनी केली होती. वेगवेगळ्या प्रकारचे केक होते, आईस्क्रीम्स होते, डेझर्ट होते. खूप सुंदर असं त्यांनी तिथे सर्व काही सेट केलं होतं. अक्षरशः नावं आपण घेऊ शकत नाही इतके मेन्यू तिथे होते. तर ही श्रीलंकन वेडिंग आम्ही खूप एन्जॉय केली. नवीन काही पाहायला मिळालं, नवीन माणसं भेटली, ती कशी आहे ते आम्ही जाणून घेतलं. पण माणसं खरंच खूप प्रेमळ आहेत. देश कुठलाही असो, मनामध्ये प्रेमाची भावना असली तर सगळीकडे सुंदरच वातावरण असतं आणि ते तिथं आम्ही अनुभवलं. त्यांनी खूप छान पद्धतीने आमचं स्वागत केलं आणि पाहुणचार केला आणि खरोखरच आम्ही खूप हॅपी आहोत की तिने इतका छान मुलगा तिला जोडीदार म्हणून निवडला. आणि अशा पद्धतीने हे वेडिंग इथे आम्ही एन्जॉय केलं आणि जेवण तर जबरदस्त होतं. हा मासा त्यांनी तिथं आर्टि बनवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये जे फिलिंग आहे ते सुकटचं आहे, ते आवर्जून मी टेस्ट केलं. आणि भरपूर व्हरायटी होती. ही आहे काजूची भाजी. बरंचसं होतं, बरंचसं म्हणजे नावं आपण घेऊ शकत नाही इतकं जेवण तिकडे होतं आणि टेस्टही छान होती. मुळात आनंदानेच आमचं पोट भरलं होतं, तरीही जेवण म्हटलं तर Madhuri's Food Katta taste तर करायलाच हवं आहे. आणि आम्ही ते सर्व जेवण थोडं थोडं करून टेस्ट केलं आणि सर्व काही खूप छान उत्तम होतं. तर अशी ही श्रीलंकन वेडिंग आम्ही अनुभवली आणि तुमच्याबरोबरही शेअर केली. तर असेच माझे व्हिडिओ आणि ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर Madhuri's Food Kattaला नेहमी सबस्क्राईब करा आणि नेहमी प्रेम द्या, एवढीच माझी इच्छा. सो पुढचाही व्हिडिओ मी लवकरच टाकेल. आणि या जेवणावर ताव मारून घेतो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.